गेले चाळीस वर्षे उद्योगधंद्यामध्ये काम केलं. मग जे काम तुम्ही पंचवीस वर्षामध्ये केलं तेच काम तुम्ही पुढील दहा वर्षामध्ये करू शकता. मी अकरावीला नापास झालो. पहिल्या अटेम्प्टमध्ये I I टीमधून एम टेक पूर्ण केलं. स्वतःवरती जर विश्वास असेल तरच माणूस आयुष्यामध्ये यशस्वी होऊ शकतो. आयुष्यामध्ये जर तुला यशस्वी व्हायचं असेल तर कुठ कधीही वेळेचं निमित्त सांगायचं नाही. माझे वडील हे स्वतः अंध होते. एकोणतीस तीस वर्षामध्ये जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस हजार लोकांच्या मोतीबिंदू शस्त्रक्रिया केल्या. की माझा एक ॲक्सिडेंट झाला होता. कुठं झाला तर बँगलोरजवळ. गाडी होती एकशे वीस एकशे वीस किलोमीटर चालणारी. गाडी पूर्ण डॅमेज झाली. असं आहे की तुम्ही उद्योजक गेला की लगे लगे यश मिळणार अशातला भाग नाही. जे काय वाईट घडतं त्याचा स्वतःकडं दोष घ्या आणि जे काय चांगलं घडतं ते इतरांना द्या. आयुष्यामध्ये ऑलवेज लर्निंग ॲटिट्यूड ठेवा.
नमस्कार मित्रांनो, Verified Enquiries च्या वतीने मला हे सांगण्यास आनंद होतोय की आज आपले पाहुणे हे एक अनुभवी आणि यशस्वी उद्योजक आहेत. I I टीमधनं शिक्षण घेतल्यानंतर परदेशी न जाता स्वतःच्याच खेड्यात परतून तिथे त्यांनी त्यांचा उद्योग उभारला आणि यशस्वीपणे चालवला. त्यांचे नाव आहे श्री पांडुरंग शिंदे. शिंदे सर यांनी आपली कारकीर्द पंचेचाळीस वर्षापूर्वी साताऱ्यात सुरू केली आणि ते आजही त्याच ऊर्जेने ते चालवित आहेत. या व्यतिरिक्त शिंदे सरांचा सहभाग सामाजिक क्षेत्रात सुद्धा आहे. या सामाजिक क्षेत्रात त्यांनी अनेक उपक्रम राबवले आहेत आणि आजही राबवत आहेत. चला तर आता आपण त्यांच्याशी संवाद साधूया आणि जाणून घेऊया त्यांच्या या प्रदीर्घ कारकिर्दीबद्दल आणि सामाजिक उपक्रमांबद्दल. नमस्कार सर, या पॉडकास्टमध्ये आपले मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
मला पहिली सुरुवात अशी करायला आवडेल की आयुष्यातील या टप्प्यावर आपल्याला नवीन व्यवसाय सुरू करण्याची प्रेरणा कुठून मिळते आणि त्याच्यासाठी ऊर्जा पण कुठून येते?
सर, गेले चाळीस वर्षे उद्योगधंद्यामध्ये काम केलं. ते केल्यानंतर एक प्रोफेशनल चेंज करावा या दृष्टीने एक मी विचार केला आणि आपल्याला जे ज्ञान आहे की जे गिअर लाईनमधलं आहे ते न वापरता इतर प्रॉडक्टमधलं जे ज्ञान आहे ते आपण वापरावं, यासाठी मी असा विचार केला की आपण एक वेगळा उद्योगधंदा सुरू करावा. त्याप्रमाणे आधीचा जो उद्योगधंदा आहे तो मी ऑलरेडी पुढच्या पिढीकडे सोपवलेला आहे आणि ते सोपवल्यानंतर आज आता माझ्यासमोर असं आहे की या वयामध्ये आपण म्हणतो ही एक पहिल्यांदा समज चुकीचं आहे.
बर.
कारण काय की आता सध्या लाईफस्टाईल किंवा लाईफ स्पॅन आहे हा प्रत्येकाचा वाढलेला आहे.
हं.
तो पंच्याऐंशी नव्वद शंभरपर्यंत गेलेला आहे. मग पंच्याहत्तर वर्ष यानंतर तुम्हाला अजूनही पंचवीस वर्ष आहे आणि तुमच्या पाठीशी अनुभव आहे, ज्ञान आहे. मग जे काम तुम्ही पंचवीस वर्षामध्ये केलं तेच काम तुम्ही पुढे दहा वर्षामध्ये करू शकता.
आणि ते करण्यासाठी लागणारी जी शारीरिक क्षमता आहे ती माझ्याकडं आहे. मग असा हा विचार करून शारीरिक क्षमता आहे, नॉलेज आहे आणि त्याचबरोबर अनुभव पाठीशी आहे, म्हणून मी ह्या उद्योगाकडं या वयामध्ये वळलेलो आहे.
अरे वा. तुम्हाला या प्रवासात कदाचित अनेक आव्हानांचा सामना करावा लागला असेल, तर यापैकी सर्वात कठीण किंवा जो टर्निंग पॉईंट म्हणता येईल असा कुठला होता, काही सांगू शकाल का?
याच्यामध्ये आव्हानं जर म्हटलं तर मी ज्या वेळेला बिझनेस सुरू केला त्यावेळेस व- वर्ष होतं एकोणीसशे ऐंशीच्या दरम्यानचं, की ज्या वेळेला फोन मिळत नव्हता.
हं.
फोन मिळवण्यासाठी मी अतिरिक्त हे देऊन आम्ही फोनची कनेक्शन घेतली. फोन करायचा म्हटलं तर फोन अवेलेबल नव्हते. मग पोस्टामध्ये जाऊन तिथून एस टी डी कॉल करणं असे प्रकार होते. त्याचबरोबर खूप आव्हानं होती की त्याच्यामध्ये कुठली गोष्ट मिळत नव्हती किंवा डेव्हलपमेंट इंडस्ट्रियल नव्हती. हे असताना आम्ही इंडस्ट्री सुरू केली आणि ते करत असताना कॉम्प्युटर नव्हते. ह्या सगळ्या गोष्टी असताना सुरू केलं. पण त्याच्यापेक्षा देखील मला आव्हानात्मक गोष्ट किंवा टर्निंग पॉईंट जो आयुष्याचा म्हणतो त्याचा जर विचार केला तर तो माझ्या दृष्टीनं मी ज्या वेळेला एका खेड्यातून एका शहरामध्ये शिक्षणाला आलो त्यावेळेला एक कुठंतरी मनामध्ये न्यूनगंड होता आणि त्यामुळं मी अकरावीला नापास झालो. आता अकरावीला नापास झाल्यानंतर खरं म्हणजे माणूस खचून जातो, पण ते न करता मी काय केलं की ऑक्टोबरला परीक्षा पास झालो. नंतर मी इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं, डिप्लोमा केला.
बरं.
डिप्लोमा केला, डिप्लोमामध्ये पहिल्यांदा फर्स्ट क्लासनं पास झालो.
अरे वा.
त्याच्यानंतर मी इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं, तिथं मी डिग्री केलं. डिग्री करताना मी युनिव्हर्सिटीमध्ये चौथा आलो.
वा.
आणि हे चौथा येत असताना असं लक्षात आलं की आपण मागं का पडलो होतो, तर त्याचं कारण तर मुख्य ही इंग्लिश लँग्वेज की जी आम्हाला पुढं कुठंच नव्हती.
हां. अच्छा. हं.
त्यामुळे ही प्रगती झाली आणि अकरावीला असलेले अठ्ठेचाळीस टक्के मार्क हे बी ईला गेल्यानंतर चौऱ्याहत्तर टक्क्यापर्यंत वाढले.
अरे वा.
आणि त्यानंतर I I T entrance exam की जी ऑल ओव्हर इंडिया होती त्याच्यामध्ये माझा नंबर हा दोन नंबरला मी पास झालो. पण मला कळलंच नाही मी दोन नंबरला पास झालो. ते काय झालं की त्याची लिस्ट लागली, त्याच्यामध्ये मा नाव काय माझं होतं, मी विचारलं की माझं नाव नाही या यादीमध्ये, तर का नाही? तर त्यांनी माझं नाव एस पी रामचंद्र असं छापलेलं होतं.
हां.
तर एस पी रामचंद्र म्हणजे कोण? तर मला वाटलं कोणतरी साऊथ इंडियन माणूस आहे त्याचं नाव असेल. मी जाऊन ऑफिसमध्ये विचारलं तर ते म्हटले नाही, you are second in the list. ते कसं म्हटले, शिंदे पांडुरंग रामचंद्र, त्याचं नाही एस पी रामचंद्र केलं.
अच्छा.
अशा रीतीने I I टीला एंट्रन्सला मी दोन नंबरला आलो आणि मग चांगल्या मार्कानं पहिल्या अटेम्प्टमध्ये I I टीमधून एम टेक पूर्ण केलं.
असा हा टर्निंग पॉईंट मला अकरावीत नापास झालं, हा माझा टर्निंग पॉईंट आयुष्याचा घडला.
म्हणजे सर, ही एक खूप छान गोष्ट तुम्ही आम्हाला सांगितलीत, कारण नापास झालं की जनरली नैराश्याने माणूस घेरला जातो आणि त्याला असं वाटतं की आपण काहीच कामाचे नाहीत. पण याचा तुम्ही फार एक सुंदर उपयोग करून घेतलात, याचं फार कौतुक आहे सर.
Thank you.
Sir, व्यवसायात यशस्वी होण्यासाठी कोणते घटक अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत आणि जे अतिशय निगुतीने पाळले पाहिजेत असं तुम्हाला कुठले वाटतात?
मुख्य म्हणजे व्यवसायात पहिल्यांदा सुरू करण्यापूर्वी पहिल्यांदा तुमचा स्वतःवरती विश्वास पाहिजे.
हं.
स्वतःवरती जर विश्वास असेल तरच माणूस आयुष्यामध्ये यशस्वी होऊ शकतो. मग तो व्यवसाय असो, स्वतःचं प्रोफेशन असो, कुठेही असो, त्या स्वतःवरचा विश्वास हा महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर दुसरं असं आहे की तुम्हाला जर यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला वेळेचं नियोजन हे करणं शिकणं गरजेचं आहे. कारण तुमच्याकडे जी खरी तुमचे जे ॲसेट्स आहेत ते वेळेच्या माध्यमातून असतात. तर वेळेच्या माध्यमातून ती वेळेची किंमत आहे की नाही ही जर आपल्याला कळली तर त्याच्यातून आपल्याला पुढे जाता येतं.
सर.
आता वेळेची किंमत का? कारण आपल्याला पैसे हे लिमिटेड आहेत, वेळ पण लिमिटेड आहे, पण त्याच्यामध्ये अजून वेळेची किंमत कशी वाढवायचं हे तुम्ही करू शकता. तर त्यासाठी नियोजन हे महत्त्वाचं आहे. आता वेळेच्या बाबतीमध्ये मला एक फक्त माझा एक अनुभव तुम्हाला सांगतो की मी एकदा जर्मनीमध्ये म्युनिकमध्ये मला जायचं होतं. मी होतो फ्रँकफर्टमध्ये. डिस्टन्स आहे अडीच साडे साडेपाचशे किलोमीटरचा आणि मला जायचं होतं, पण जात असताना मला एक पंधरा मिनटाचा उशीर झाला. त्या जर्मन ग्रस्तांना भेटल्यानंतर त्यांची मी माफी मागितली की नाही, माझं असं असं हे झालं, मला एक पंधरा मिनटं उशीर झाला. त्यांनी मला एकच सल्ला दिला, आयुष्यामध्ये जर तुला यशस्वी व्हायचं असेल तर कुठ कधीही वेळेचं निमित्त सांगायचं नाही. वेळेचं कारण सांगायचं असेल तर फक्त एकच कारण असेल की you are not in this world.
अरे वा.
त्यापासून मी माझ्या आयुष्याला बदल घडवला आणि वेळेत जाणं आणि वेळेत पोचणं हे माझं काम केलं.
हां.
आता याचे फायदे मला काय झाले, तर तुम्ही वेळेत गेला तर समोरचा माणूस आलेला नसतो, पण तुम्ही त्याच्या इक इधर इकडे तिकडे बघून तुम्ही खूप गोष्टी शिकू शकता आणि ह्या शिकण्यातून तुम्हाला एक वेगळी ऊर्जा मिळत असते.
हं.
तर ती ऊर्जा मिळवण्यासाठी वेळेचं नियोजन हे महत्त्वाचं आहे. तर अशाच दृष्टीनं आणखी एक तिसरा मुद्दा आहे, तो म्हणजे आयुष्याची ध्येय निश्चिती करणं. तुमचं आयुष्य हे माणसाचं आयुष्य आहे, पण तुम्ही माणसाचं आयुष्य म्हणून माणूस म्हणून जगताना तुम्ही काय घेऊन जाणार आहात याचा विचार करा. तर त्यासाठी पहिल्यांदा you want to define your targets आणि गोल. तर हे करताना हे जे काही घडतं हे सगळं स्वतः घडवत असतं, इतर कुणीही घडवत नसतं. तुम्हाला जे व्हायचं आहे त्याच्यावरती कुणीही विरोध करणार नाही, फक्त तुमचं मनच त्याला विरोध करतं.
हं.
त्यासाठी तुमचं ध्येय घ्या आणि ध्येय केल्यानंतर त्याचे टप्पे करा आणि टप्पे करून तुम्ही त्या ध्येयाचा पाठपुरावा करायला सुरुवात करा. समजा तुम्ही एखादं ध्येय ठरवले, मला हे पाच वर्षात पूर्ण करायचं आहे, तर मग पहिल्यांदा ते एका एका वर्षामध्ये डिस्ट्रीब्यूट करा.
त्याच्यानंतर पहिलं वर्ष पुन्हा एका महिन्यात डिस्ट्रीब्यूट करा, तो महिना पुन्हा वीकमध्ये डिस्ट्रीब्यूट करा आणि मग रोजच्या रोज तुम्ही हे एक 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 मुद्दा घेऊन त्याच्यावरती काम केलं तर तुम्ही नक्की ध्येय अचीव करू शकता. त्यासाठी ध्येय निश्चिती हे एक अतिशय महत्त्वाचं काम आहे आणि त्याप्रमाणे तुम्हाला काम करावं लागेल आणि त्याच्यातूनच तुम्ही पुढं जाऊ शकाल. हा एक यशस्वी होण्याचा मंत्र आहे.
सर, आपल्या भेटीगाठी होत असताना आम्हाला तुमच्याबद्दल अजून एक गोष्ट कळली, ती म्हणजे अशी की आम्हाला असे कळले की तुमचा सामाजिक क्षेत्रातही खूप सहभाग आणि योगदान आहे. तर मला असं विचारायचं आहे की याच्या मागचे आम्हाला थोडीशी माहिती तुम्ही सांगू शकाल का आणि हे करण्यामागचे कारणं काय होती?
सामाजिक क्षेत्राचा जर विचार केलात तर त्याचं मूळ आहे ते माझा जन्म खेड्यामध्ये झालेला आहे.
बर.
खेड्यामध्ये झाल्यानंतर लोकांची गरिबी आणि त्यांच्या असणाऱ्या अडचणी ह्या खूप जाणवत होत्या.
हं.
त्यामध्ये शिक्षणाचा भाग असेल, त्यानंतर आरोग्याचा भाग असेल, त्याचबरोबर सामाजिक दायित्व असतं, हे जाणवत होतं. मग असं झालं की आपण उद्योगात गेल्यानंतर थोडेफार पैसे मिळायला लागले तर प्रत्येक उद्योजकाने हे साध करणं गरजेचं आहे की आपण आपल्यापैकी एक सर्टन पार्ट तुमच्या प्रॉफिटमधला जर समाजाला द्यायचं ठरवलं तर तो देणं हे अपेक्षित आहे आणि त्याच्यातून आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, हे आपण पाहणं गरजेचं आहे. तर त्या दृष्टीनं एक मनामध्ये होतं की आपण समाजासाठी खूप गोष्टी करणं गरजेचं आहे. मग ते करत असताना मला एक दोन तीन संस्था ह्या संबंधित आल्या. त्यामध्ये एक म्हणजे लायन्सची संघटना आहे, त्याच्यानंतर दुसरी संघटना आहे ती नॅशनल असोसिएशन फॉर ब्लाइंड, की ज्या संघटनेतून आम्ही अंधांच्यासाठी मदत करतो.
बर.
आता अंधांच्यासाठी सातारा जिल्ह्यामध्ये काम करत असताना जवळजवळ साडेचारशे अंधांना स्वतःचा उद्योगधंदा उप उपलब्ध करणं, त्याचबरोबर त्यांना जन्मापासून मरणापर्यंत मदत करणं, हे काम आम्ही करत गेलो. तर हे करण्याचं कारण आणखी एक असं आहे की माझे वडील हे स्वतः अंध होते. ते अंध असल्यामुळं मला असं वाटलं की अरे आपण अंधांसाठी करणं गरजेचं आहे, म्हणून ते काम सुरू केलं.
हो.
त्याचबरोबर दुसरा जो आम्ही उद्योग सुरू केला तो म्हणजे शिक्षण. मी ज्या खेड्यातून पुढं आलो त्या खेड्यामधून ज्यावेळेला मी हायस्कूलला जात होतो त्यावेळेला एक पाय चिखलात रोवायचा दुसरा काढायचा अशी परिस्थिती होती आणि असे जवळजवळ तीन किलोमीटर चालत जाऊन पुढं मग चांगला रस्ता लागायचा. हे असताना मग ठरवलं की आपण काही लोकांना बरोबर घेऊन आपण एक संस्था सुरू करूया आणि अशी संस्था एकोणीसशे एकोणनव्वद साली सुरू केली की ती हायस्कूल म्हणून सुरू केलं आणि त्यामुळं तिथं एक एज्युकेशनचं जे एक मोठं हे असतं, दार असतं, हे या मुलांना उघडून दिलं आणि त्याच्यातून त्यांचं शिक्षण चालू झालं.
बर.
असा हा पार्ट एक आम्ही सुरू केला. तिसरा पार्ट असा आहे की लायन्सच्या माध्यमातून आम्ही डोळ्याचं हॉस्पिटल सुरू केलं.
की डोळ्याचं हॉस्पिटल सुरू केलं एकोणीसशे शहाण्णव साली. एकोणीसशे शहाण्णव ते आजपर्यंत जवळजवळ एकोणतीस तीस वर्षामध्ये जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस हजार लोकांच्या मोतीबिंदू शस्त्रक्रिया केल्या.
बर.
सुरुवातीच्या काळामध्ये शस्त्रक्रिया करताना त्या पेशंटला किंवा रुग्णाला सात दिवस राहायला लागायचं. आता नवीन मॉडर्न टेक्निक्स आली, त्यामुळं आता त्यांना दोन तासामध्ये परत जाता येतं. आणि त्यासाठी लागणारी मदत ही समाजातून झालीच, त्याचबरोबर आम्ही आमच्या उद्योगातून केली आणि संघटनेच्या माध्यमातून खूप मदत झाली. अशा रीतीनं हे एक काम अंधांच्यासाठी केलं गेलं, म्हणजे अंधांच्यापेक्षा अंध निवारण हे आम्ही काम सुरू केलं. तर असे काम करत असतात. त्याचबरोबर खेळाच्या माध्यमातून आम्ही काम केलं, कलेच्या माध्यमातून काही काम केलं, लोकांना प्रोत्साहन देण्याचं काम केलं, अशी बरीच समाजकार्य केली. आणि हे करताना एक समाधान असतं. याच्यामध्ये समाधान असतं की माझा एक ॲक्सिडेंट झाला होता. कुठं झाला तर बँगलोरजवळ. गाडी होती एकशे वीस एकशे वीस किलोमीटर चालणारी. गाडी पूर्ण डॅमेज झाली, पण मला कुठल्याही स्क्रॅच आला नाही.
बर.
याचं कारण आहे की त्याने दिलेला दुवा, हे एकच कारण आहे.
हां.
त्याच्यातून मी हे समाजकार्याच्या मागं आहे. असं प्रत्येकानं करावं अशी मी आपल्याला एक विनंती करेन.
सर, हे जे तुम्ही आत्ता सामाजिक क्षेत्रातल्या इन्व्हॉल्वमेंटबद्दल तुम्ही आम्हाला सांगितलं, याच्या सुविधा किंवा याच्याबद्दल जास्त माहिती मिळवायची असेल, त्याचा ॲक्सेस कसा मिळवायचा, याच्याबद्दल काही आपण काही संकेतस्थळ किंवा वेबसाईट ज्याला म्हणतो अशी काय आपण तयार केली आहे?
याच्यामध्ये आता आम्ही जे काम करतो ते म्हणजे अंधांच्यासाठी काम करतो, एज्युकेशनमध्ये करतो आणि त्याचबरोबर अजूनही पुढच्या काही संकल्पना आमच्या याच्यामध्ये आहेत.
हां हां.
त्यासाठी आम्ही शील्ड हेल्प या नावाने एक वेबसाईट सुरू करतो आहे आत्ता किंवा केलेली आहे, Shield help.
बरं. शील्ड हेल्प. बर.
तर त्या वेबसाईटच्या माध्यमातून आम्ही समाजापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि आमच्या पुढच्या पण खूप संकल्पना आहेत, त्या संकल्पना पुढं न्यायच्या. त्याच्यामध्ये असं आहे की एक शंभर मुलांचं अंध मुलांसाठीचं हॉस्टेल तयार करणं, त्याचबरोबर दुसरं आम्ही एक कम्युनिटी रेडिओ सेंटर सुरू करणं की ज्याची गरज समाजाला खूप आहे. समाजामध्ये असलेल्या सेवा हे त्यांच्यापर्यंत पोहोचाव्यात यासाठी आम्ही ते करू इच्छितो. त्याचबरोबर डेंटल, दाताची जी अडचण आहे ती सुरू करणे, आम्ही डेंटल व्हॅन आम्हाला सुरू करायच्या आहेत आणि ह्या व्हॅनच्या माध्यमातून गावोगावी पोहोचायचं आहे.
अच्छा.
कारण सध्या दाताचे प्रॉब्लेम खूप मोठे आहेत आणि त्याच्या फीज किंवा त्याचे एक्सपेन्सेस हे खूप जास्त आहेत, ते कमी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे ऑलरेडी.
या ते इन्शुरन्समध्ये सुद्धा कवर्ड नाही आहेत सर.
तर त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे. असे बरेचसे उपक्रम आमचे आहेत आणि ते पुढं समाजापर्यंत येत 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 जातील.
सर, तुमच्या या दीर्घ व्यावसायिक प्रवासावर आधारित नवीन येणाऱ्या उद्योजकांना किंवा स्टार्टअप्सना आपण म्हणतो, त्यांच्यासाठी तुम्ही कोणता संदेश देऊ इच्छिता?
सध्या स्टार्टअप हा एक खूप परवलीचा शब्द झालेला आहे आणि याच्यामध्ये हा परवलीचा शब्द होत असताना बरेचसे लोक याच्या पाठीमागं जात आहेत.
होय.
पण ते जात असताना पहिल्यांदा त्यांनी जे करणं गरजेचं आहे ते म्हणजे स्वतःच्या स्ट्रेंथ ह्या जे समजावून घेणं गरजेचं आहे. मग ती स्ट्रेंथ असेल ती तुमची कष्ट करण्याची स्ट्रेंथ असेल, तुमची शारीरिक क्षमता असेल, त्याचबरोबर तुमची फायनान्शियल बॅकअप पण असेल, तर अशा स्वतःच्या स्ट्रेंथचा विचार करून त्याचा युटिलायझेशन कसं करायचं हे शिकणं गरजेचं आहे.
हां हां.
हे केल्यानंतर तुम्ही उद्योगात जाऊ शकता. पण त्याच्याचबरोबर उद्योगात गेल्यानंतर बऱ्याच गोष्टी पाळणं गरजेचं आहे. असं आहे की तुम्ही उद्योगात गेला की लगे लगे यश मिळणार ह्यातला भाग नाही. त्यासाठी पहिल्यांदा असं शिकायचं की सुरुवात केल्यानंतर कुठल्याही गोष्टीमध्ये इतर कुणालाही दोष न देता जे काय वाईट घडतं त्याचा स्वतःकडं दोष घ्या आणि जे काय चांगलं घडतं ते इतरांना द्या, हे पहिलं शिकणं गरजेचं आहे.
अरे वा.
आणि त्याप्रमाणे दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे कुठलाही निर्णय घ्यायचा असेल, मी आज वडिलांना विचारून घेतो, मी आईला विचारून घेतो, मी भावाला विचारतो आणि सांगतो, असं न करता सेल्फ डिसिजन आणि क्विक डिसिजन हे घ्यायला शिकणं गरजेचं आहे.
हां.
याच्या माध्यमातून आपली प्रगती खूप लवकर होऊ शकते. त्याचबरोबर आपल्याला समजा एखादी गोष्ट करायची ठरवलं आणि काही दिवसांत असं लक्षात आलं की आपल्या ही गोष्ट होत नाही, मग ते करताना आपण काय करायचं, तर आयुष्यामध्ये तुम्ही जेव्हा पुढे जाता त्या आयुष्यामध्ये आपले A plan, B plan, C plan आणि डी प्लॅन असे करायला शिका. ए प्लॅन फेल्युअर गेला तर बीला जावा, बी गेला तर सीला जावा आणि डी सी गेला तर डीला जावा. कुठला तरी प्लॅन सक्सेसफुल होतो, पण प्लॅनिंग असं करा की ए प्लॅनच सक्सेसफुल होईल असं प्लॅनिंग करा आणि यासाठी तुम्हाला आयुष्यामध्ये लवचिकता लागते.
होय.
हे एवढं करून देखील अपयशात आलं तर देखील खचून जाऊ नका. अपयश ही यशाची पहिली पायरी म्हणतात.
हं.
तर त्या दृष्टीनं अपयशाकडे वेगळ्या दृष्टीनं बघा, कारण मला हे जमलं नाही, मला काहीतरी वेगळं करायचं आहे म्हणून हे मला अपयश असं, या दृष्टीनं आपण काम करायला सुरुवात करा. आणि शेवटचा मुद्दा असा आहे की आयुष्यामध्ये ऑलवेज लर्निंग ॲटिट्यूड ठेवा. प्रत्येक वेळेला नवीन काहीतरी शिकायचं आहे आणि हे शिकत असताना आपल्या ज्ञानामध्ये, आपल्या अनुभवामध्ये भर घालायची, हे एक करा.
हां.
लर्निंग ॲटिट्यूड ठेवला, आयुष्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत तुम्हाला काहीतरी शिकायचं आहे हे लक्षात ठेवा. हे जर तुम्ही केलं तर नक्की यशस्वी व्हाल आणि तुम्हाला माझ्या पुढच्या आयुष्यासाठी शुभेच्छा देतो.
सर, एक विचारायचं होतं, आपल्या व्यवसायाच्या व्यतिरिक्त समजा जर का आपल्याकडे कोणी उद्या होतकरू उद्योजक आला आणि त्याला तुमचं मार्गदर्शन हवं असेल तर आपण ते देऊ शकाल का?
खरं म्हणजे हा खूप चांगला प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर असं आहे की मी आत्तापर्यंत कित्येक उद्योजकांना असं मार्गदर्शन केलेलं आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये काही ब्लाइंड लोक आमचे आहेत की त्याच्यामध्ये काही ब्लाइंड लोकांनी हा उद्योग सुरू करून दहा दहा कोटीचा टर्नओव्हर करतायत, असे उद्योजक पण डेव्हलप झालेले आहेत.
हां. हो.
त्यामुळे नवीन जर कुणी येणार असतील तर नक्की मार्गदर्शन मला आवडेल, कारण सध्या माझ्याकडे वेळ बऱ्यापैकी शिल्लक असतो.
बरं. हां.
त्याचं कारण असं आहे की वेळेचं नियोजन खूप चांगलं झालेलं आहे.
हां.
त्यामुळं असं जर कुणी आलं तर नक्की त्याचा उपयोग मला पण होऊ शकेल आणि त्याला पण होऊ शकेल.
तर मित्रांनो, असा प्रवास होता श्री शिंदे सरांचा.
आजपर्यंत त्यांनी अनेक उपक्रम राबवले जे आपण आत्ता ऐकलेत आणि आम्हाला आशा आहे की तुम्हाला हा कार्यक्रम आवडला असेल आणि अशा प्रकारच्या Verified Enquiryच्या अजून येणाऱ्या कार्यक्रमांमध्ये तुमचा सहभाग असेल. धन्यवाद.